आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघावर शिवसेना ठाकरे गटाकडून दावा करण्यात येतोय. सांगली लोकसभा मतदारसंघावरही शिवसेनेकडून दावा करून इथं उमेदवार देण्यात आला. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेसचे अपक्ष उमेदवार यांच्यातच मुख्य लढत झाली. जिल्हाभरात शिवसेनेला अत्यल्प मतं मिळाली. मिरज विधानसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसच्या अपक्ष उमेदवारास मिळालेल्या मतांच्या तुलनेत शिवसेनेच्या उमेदवाराला नगण्य मतं मिळाली. नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणुकीची लिटमस टेस्ट मानली जात होती. त्यानुसार शिवसेना ठाकरे गटाचा मिरजेवरील दावा संपुष्टात आलाय, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
सन दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी मिरज विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवारांनी लक्षणीय मते घेतली होती. मात्र या निवडणुकीत हा मतदारसंघ युतीमध्ये भाजपकडे गेला. भाजपने येथे जोरदार पक्षबांधणी केली. त्यानंतर येथे शिवसेनेला उतरती कळा लागली. हाताच्या बोटावर मोजण्याइतके कार्यकर्ते आणि पदाधिकारी मतदारसंघात आहेत. शहरी भागात आणि ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा स्थानिक पातळीवर एकही पदाधिकारी निवडून आलेला नाही. कमी अधिक प्रमाणात जिल्हाभर हीच स्थिती पाहायला मिळते.
मात्र तरीही मिरज विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून आघाडीत मिरज विधानसभा मतदारसंघावर दावा करण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच इथले शिवसेनेचे इच्छुक उमेदवार सक्रिय झाले आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीनं त्यांच्या उत्साहावर पाणी ओतलंय. या निवडणुकीत विजयी झालेले काँग्रेसचे अपक्ष उमेदवार खासदार विशाल पाटील यांना एक लाख नऊ हजार मतं, भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार मतं, तर शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना केवळ आठ हजार मतं मिळाली आहेत. सेनेच्या उमेदवारीची घोषणा मिरजेतूनच झाली होती. मात्र तरीही मिरज मतदारसंघात त्यांना नगण्य मतं मिळाल्यानं इथले पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि इच्छुकांचे हे अपयश मानलं जात आहे. त्यामुळं शिवसेनेचा मिरज मतदारसंघावरील दावा संपुष्टात आल्याची चर्चाच सध्या सुरू आहे.
खासदार विशाल पाटील यांच्या विजयामुळे मिरज मतदारसंघात काँग्रेसची स्थिती भक्कम झाली आहे. येथे पालकमंत्री सुरेश खाडे यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी बाळासाहेब होनमोरे हे काँग्रेस आघाडीकडून पुन्हा निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. नुकत्याच बेडग येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बाळासाहेब होनमोरे यांच्या उमेदवारीबाबत खासदार विशाल पाटील यांनीही सूचक वक्तव्य केलंय.
जिल्हा बँकेची निवडणूक असेल, नाही तर आता झालेली लोकसभेत निवडणूक असेल, काही निर्णय हे धाडसाने घ्यावे लागतात. ते त्या त्या वेळेला. शेवटी आज अल्पसंख्याक समाजाचा माणूस तरी सुद्धा धाडसानं ते ते निर्णय घेतात. ही त्यातनं त्यांची एक क्षमता लिडरशिपची, नेतृत्वाची क्षमता दिसून येते आणि त्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीस त्यांनाही असेच किंवा ह्याच्याहून चांगले नेतृत्वाच्या संध्या मिळत राहो.
मिरज हे विशाल पाटील यांचे होम ग्राउंड असल्याने ते येथे लक्ष घालतील, अशीही शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. लोकसभेतील यशानंतर आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आघाडीने राज्यात सत्ता संपादन करण्याचे लक्ष्य ठेवलं आहे. त्यादृष्टीने आघाडीला प्रत्येक जागा महत्त्वाची आहे. या समीकरणानुसार गतवेळी लक्षवेधीमध्ये मिळालेल्या मतांमुळे मिरज मतदारसंघात पुन्हा होनमोरे यांना उमेदवारी देऊन हा मतदारसंघ काँग्रेस आघाडीकडे खेचून आणण्यासाठी प्रयत्न होण्याचीही शक्यता आहे. तसेच होनमोरे यांचा चेहरा मतदारसंघात परिचित असल्याने आणि मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याने उमेदवारी त्यांच्याच गळ्यात पडेल आणि ते या निवडणुकीत बाजी मारतील असेच सध्या चित्र दिसत आहे.